नमस्कार मित्रांनो, मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण ही योजना सुरू झालेली आहे. याचा GR आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला आहे, ज्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर हा लाभ घेण्याकरता कोणकोणत्या मुली पात्र असणार आहेत, यासाठी काय नियम लागू आहेत, याची GR मध्ये देण्यात आलेली संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर अशाच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. मित्रांनो, आपण यामध्ये पाहू शकता की व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी आता शंभर टक्के लाभ मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासंबंधीचा हा GR आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला आहे. म्हणजेच यामध्ये दिलेल्या वर्गवारीमध्ये बसणाऱ्या सर्व मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क या दोन्ही शुल्कामध्ये आता शंभर टक्के सवलत देण्यात येणार आहे. प्रस्तावनेत आपण पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग म्हणजेच इंजिनिअरिंग, वैद्यकीय शिक्षण म्हणजेच मेडिकल व औषधी द्रव्य म्हणजेच फार्मसी तसेच कृषी व पशुसंवर्धन म्हणजेच ॲग्रिकल्चर, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्या अंडर ज्या शैक्षणिक संस्थांमार्फत व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया म्हणजेच ज्याला आपण कॅप राऊंड म्हणतो, म्हणजेच जे गव्हर्नमेंट कोट्यातून ॲडमिशन होतात, या कॅप राऊंडमार्फत प्रवेश घेणाऱ्या O B C, E W S, S E B C प्रवर्गातील मुली ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे त्यांना पूर्वी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कात पन्नास टक्के लाभ दिला जात होता, परंतु आता या शासन निर्णयानुसार तो शंभर टक्के लाभ दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे जे छत्तीस टक्के मर्यादित प्रमाण आहे ते वाढवण्याच्या व शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त होण्याच्या दृष्टीने तसेच आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय काय सांगतो की काही शासकीय महाविद्यालये आहेत, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये आहेत, तसेच अंशतः अनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने असतील, सार्वजनिक विद्यापीठे आहेत, तसेच मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत ज्यांचे प्रवेश शासनाचे सक्षम प्राधिकरणामार्फत जी काही सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असते म्हणजेच कॅप राऊंड असतात, यामार्फत ज्या पात्र मुली ॲडमिशन घेणार आहेत त्यांना इथे शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कमध्ये शंभर टक्के सवलत मिळणार आहे. फक्त त्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. यामध्ये नवीन प्रवेश घेणाऱ्या मुलींबरोबरच पूर्वी प्रवेश घेतला असलेल्या मुलींनाही याचा लाभ घेता येणार आहे. यातून अजून एक गोष्ट म्हणजे यावर्षी नवीन प्रवेश घेणारे व त्याचबरोबर पूर्वीपासून प्रवेशित असणारे विद्यार्थी ज्यांनी अर्जाचे नूतनीकरण केलेले आहे अशा मुलींना सुद्धा हा लाभ घेता येणार आहे. तसेच एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे जो आपण येथे पाहू शकता की संस्थात्मक व संस्थाबाह्य वर्गवारीमध्ये समाविष्ट असणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. म्हणजेच अशा अनाथ मुलींसोबत अनाथ मुलांनाही यामध्ये लाभ मिळणार आहे. आता ई डब्ल्यू एस आरक्षणातून जे विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी एक सूचना आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिपमधून लाभ घेताना त्यांना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आता आई वडिलांचे एकत्रित उत्पन्नाचा दाखला जोडायचा आहे, जो ग्राह्य धरला जाईल. आणि जर विद्यार्थी नोकरी करत असेल तर आई वडिलांबरोबर विद्यार्थ्याचेही उत्पन्नपत्र विचारात घेतले जाणार आहे, म्हणजेच त्याचेही उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे. तसेच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई डब्ल्यू एसमधून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना कोर्सच्या पहिल्या वर्षात योजनेचा लाभ मिळाल्यानंतर अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. ही एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. तसेच अनाथ मुलींच्या बरोबरच अनाथ मुलांनाही या शंभर टक्के शिक्षण व परीक्षा शुल्क माफीचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचा लाभ पात्र मुलींना मिळणार आहे.
या जी आरची पी डी एफ फाईल डाउनलोडची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती आपण डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.